मध्ये बिबट्याची ही दहशत कैद झाली आहे. Chandrapur जिल्ह्यामध्ये वाघांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढली. मानव वन्यजीव संघर्ष हा टोकाला जातोय. तर दुसरीकडे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये प्रजननक्षम मादी नसल्यामुळे वाघांची संख्या वाढण्यासाठी अडचणी येत आहेत आणि यावरती उपाय म्हणून Chandrapur जिल्ह्यामधील नुकत्याच प्रजननक्षम झालेल्या 8 वाघिणी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र या स्थलांतराला स्थानिक गाईड आणि जिप्सी चालक यांनी कडाडून विरोध केला. भंडाऱ्यामध्ये वाळूची अवैधपणे वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरनं सायकलस्वार मजुराला चिरडल्याची घटना घडलेली आहे आणि या अपघातामध्ये Anil Bangde या मजुराचा मृत्यू झाला. भंडारा जिल्ह्याच्या Tumsar तालुक्यामधल्या मिटेवानी इथली ही घटना असून ट्रॅक्टर चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र हा चालक अद्यापही फरार असल्याची माहिती आहे. गेल्या काही दिवसांच्या तुलनेमध्ये शुक्रवारी आणि शनिवारी मुंबईतल्या प्रदूषणाच्या पातळीमध्ये वाढ झाल्याचं दिसलंय. मुंबईतील हवेचा निर्देशांक शनिवारी मध्यम श्रेणीमध्ये नोंदवला गेलेला होता. शहरामध्ये हवेचा निर्देशांक 106 वरती पोहोचला. ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील पाऊस पडत असल्यामुळे हवेच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा झालेली होती, पण आता हवेचा निर्देशांक हा मध्यम इतक्या श्रेणीपर्यंत पोहोचलाय. सततच्या पावसामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. 35 ते 40% संत्री झाडावरून गळून पडली, तर झाडावरती टिकून राहिलेल्या संत्र्याला सतत पावसामुळे सालीवरती डाग लागले. त्यामुळे बाजारामध्ये संत्र्यांचे दर कोसळले. परिणामी कमी उत्पादन असल्यामुळे यंदा चांगले दर मिळतील अशा अपेक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग झालाय. कार्तिकी यात्रेच्या निमित्ताने सुरू असलेलं 24 तास विठ्ठल दर्शन आजपासून बंद होत आहे. आज विठ्ठल रुक्मिणीची प्रक्षाळ पूजा करण्यात आली. आजपासून देवाचे राजोपचार देखील सुरू झाले. गेल्या अनेक दिवसांपासून 24 तास दर्शनासाठी उभ्या असणाऱ्या विठुरायाला आजपासून रोजची निद्रा देखील मिळणार आहे. त्यामुळे आज विठ्ठल रुक्मिणी मंदिराला पुणे इथले भाविक अमोल शेरे यांनी अत्यंत आकर्षक अशी फुलांची सजावट देखील केली आहे. वीकेंडच्या निमित्तानं भाविकांची या ठिकाणी तुफान गर्दी देखील झाली आहे आणि विठ्ठलाच्या दर्शनाची रांग ही चंद्रभागा तीरावरच्या सारडा भवन पर्यंत सध्या पोहोचलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय वारकरी दिंडी सोहळ्यामध्ये पायी चालत मंत्री नितेश राणे सहभागी झाले. कणकवली शहरामधील गणपती मंदिर ते भालचंद्र महाराज मठ अशी जिल्हा वारकरी संप्रदाय वारकरी दिंडी निघाली. यावेळेला मंत्री नितेश राणे हे पायी चालत यामध्ये सहभागी झाले. वारकरी पेहरावामध्ये मंत्री नितेश राणे हे सहभागी झाले. टाळ वाजवून या दिंडीमध्ये त्यांनी